Manoj Kayande, हा सुरू.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अर्थसंकल्पातील मागण्यांच्या मागण्यांवरील चर्चेसाठी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय. ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत माझ्या मतदारसंघातील अध्यक्ष महोदय सीएमजीएसवाय मधील पन्नास किलोमीटरचे उद्दिष्ट दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसचे ते शिल्लक होते अध्यक्ष महोदय, परंतु अद्यापही त्याला त्या ठिकाणी मान्यता मिळाली नाही. मी वारंवार मंत्री महोदयांना त्या ठिकाणी पाठपुरावा केला, पत्रव्यवहार त्या ठिकाणी केला आहे. तर ते पन्नास किलोमीटरचं सीएमजीएसवायच्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गतचं जे उद्दिष्ट जे आहे अध्यक्ष महोदय ते जर वाढवण्यात आलं तर दळणवळणाची एक चांगली सुविधा माझ्या मतदारसंघातील नागरिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल अध्यक्ष महोदय, अशी मी या सभागृहाला विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर ओडीआर आणि व्हीआर रस्त्यांची खूपच दुरावस्था माझ्या संपूर्ण मतदारसंघामध्ये सिंदखेड राजामध्ये झालेली अध्यक्ष महोदय, तर त्या दृष्टीने आपण त्या पद या अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा अशी माझी आपल्या माध्यमातून सभागृहाला विनंती अध्यक्ष महोदय. अनेक रस्ते अध्यक्ष महोदय दर्जोन्नतीसाठी पेंडिंग आहेत अध्यक्ष महोदय. माझ्या जिल्ह्यात तेरा तालुके आहेत अध्यक्ष महोदय, तर त्या तेरा तालुक्यातील सर्व सर्वच रस्त्यांना त्या ठिकाणी चांगल्या दर्जोन्नती त्या ठिकाणी मिळालेली आहे. व्हीआरचे ओडीआर झालेत, ओडीआरचे एमडीआर झालेत, परंतु माझ्या दोन तालुक्यातीलच रस्ते आतापर्यंत गेल्या तीन वर्षापासून पेंडिंग आहेत अध्यक्ष महोदय. त्या रस्त्यांचं दर्जोन्नती झाली पाहिजे, त्याला नंबरिंग त्या ठिकाणी लवकरात लवकर मिळाली पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी माझी या ठिकाणी आग्रही मागणी आपल्या माध्यमाकडून आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अत्यंत चांगल्या शाळा झाल्या पाहिजे असं आपण म्हणतो. सीबीएसईकडे आपला पालकवर्ग त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी वळतायत आणि जिल्हा परिषदेच्या शाळा दुरावस्था त्या ठिकाणी झालेली आहे अध्यक्ष महोदय. तर माझी एक विनंती आहे सभागृहाला अशी अध्यक्ष महोदय की जर या शाळांना आपण निधी देऊ शकलो, चांगल्या पद्धतीचं या शाळांना कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी पत्रांच्या शाळा अनेक ठिकाणी अध्यक्ष महोदय, तर त्या पत्रांच्या शाळा न ठेवता आपण चांगल्या सुसज्ज अशा स्लॅबच्या शाळा त्या ठिकाणी जर करता आल्या अध्यक्ष महोदय, त्याला निधी उपलब्ध करून देता आला तर नक्कीच शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढेल अध्यक्ष महोदय आणि चांगला विद्यार्थी घडवण्याचं काम आपल्याला या प्रशासनाकडून त्या ठिकाणी होईल अध्यक्ष महोदय. म्हणून एक भरीव निधी या शाळेंसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्यानंतर देवस्थानांचं अत्यंत दुरावस्था त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये झालेली अध्यक्ष महोदय. देवस्थानांना निधींची अत्यंत आवश्यकता आहे. बऱ्याच काळापासून निधींचं कमतरता असल्यामुळे देव अनेक भाविक त्या ठिकाणी येत असतात अध्यक्ष महोदय, परंतु त्या ठिकाणी सोयी सुविधा त्या ठिकाणी नसतात आणि आपण या ठिकाणी या देवस्थानांना चांगल्या पद्धतीचा तीर्थक्षेत्राअंतर्गत निधी उपलब्ध त्या ठिकाणी करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो अध्यक्ष महोदय. ग्रामपंचायत भवनांची तशी स्थिती आहे अध्यक्ष महोदय. जवळपास एकशे सत्तर त्या ठिकाणी ग्रामपंचायती असतील तर त्या कुठेच ग्रामपंचायती भवन त्या ठिकाणी झाले नाही अध्यक्ष महोदय, तर कृपा करून त्यालाही निधी आपण उपलब्ध करून द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो अध्यक्ष महोदय. नंतर माझ्या मतदारसंघात अध्यक्ष महोदय सिंदखेड राजाला अद्यापही मातृतीर्थ जिजामातीचं जन्मस्थळ असून अध्यक्ष महोदय एमआयडीसी नाही. एमआयडीसी जर असली तर तरुणांना रोजगार मिळाला अध्यक्ष महोदय. लाखो तरुण आमच्या मतदारसंघातून बाहेर त्या ठिकाणी रोजगाराला जातात आणि त्यांना घरचे एक तर घरी ते सांभाळू शकत नाही आणि तिकडून एवढ्या दुरून ते घर सांभाळणं त्यांना शक्य होत नाही अध्यक्ष महोदय. जागीच जर रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीची आपण त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे अध्यक्ष महोदय. माझी मागणी की लवकरात लवकर त्या सिंदखेड राजामध्ये एमआयडीसी निर्माण झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. ते अध्यक्ष महोदय, देऊळगाव राजालाही चांगल्या पद्धतीची एमआयडीसी उपलब्ध आहे, परंतु सोयीसुविधा अभावी त्या ठिकाणी कसले उद्योग येत नाहीत. चांगल्या उद्योगांना त्या ठिकाणी लाईट पाहिजे, त्या ठिकाणी पाणी पाहिजे, परंतु पाण्याच्या अभावामुळे चांगले उद्योग त्या ठिकाणी येत नाहीत. अनेक प्लॉट अलाउड झालेत परंतु त्या प्लॉटमध्ये कोणी उद्योग करायला तयार नाही अध्यक्ष महोदय. आणि नवीन ज्या युवकांना काहीतरी करावं वाटतं त्यांना त्या ठिकाणी प्लॉट उपलब्ध होत नाही अध्यक्ष महोदय. याची आपण या ठिकाणी या मागणीची या ठिकाणी दखल घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागाचा माझा छोटासा विषय, शेवटचा विषय अध्यक्ष महोदय. ऊर्जा विभाग जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय पंधराशे ट्रान्सफॉर्मर त्रेसष्टचे त्या ठिकाणी, सहाशे ट्रान्सफॉर्मर त्रेसष्टच्या त्या ठिकाणी आहेत, तर त्यापैकी दोनशे तरी मला अत्यावश्यक म्हणून शंभरचे त्या ठिकाणी ते झाले पाहिजे अध्यक्ष महोदय, जेणेकरून शेतकरी राजाला रात्री त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी शेतामध्ये जावं लागतं, त्या ठिकाणी वन्य प्राण्यांचा त्या ठिकाणी त्रास होतो, त्यांच्या जीवाला त्या ठिकाणी इजा होऊ शकते अध्यक्ष महोदय, त्यांच्या प्राणाला धोका असतो. त्यामुळे दिवसा वीज आपण दिली तर खूप चांगलं अध्यक्ष महोदय ते राहील. या माध्यमातून मी ऊर्जा विभागाला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. एम एस सी विभागाकडून अनेक अपघात त्या ठिकाणी होतात अध्यक्ष महोदय, परंतु एक मिनिट, अनेक अपघात होतात पण भरीव मदत त्या ठिकाणी होत नाही अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांच्या अनेक लोकांचे घरं जळतात, चारे जळतात, अनेक लोकांचे जीव त्या ठिकाणी जातात, परंतु भरीव मदत त्या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात महत्त्वाचं अध्यक्ष महोदय, एरियल बंच नावाचं केबल अध्यक्ष महोदय गावामधून आपण टाकतो तर त्याची दोन चारशे किलोमीटर केबलची मला अत्यंत आवश्यकता अध्यक्ष महोदय, कारण लटकलेल्या अनेक गावामध्ये तार आहेत, त्या जर दुरुस्त झाल्या, एरियल बंच केबल जर आम्हाला चारशे किलोमीटर मिळालं तर ते अपघात त्या ठिकाणी टळतील आणि गावाला सुसज्ज अशी लाईट त्या ठिकाणी मिळेल अध्यक्ष महोदय, अशी मी आपल्याला विनंती करतो.
चला पुढे. हेमंत गोखले. हेमंत गोखले.